हॅलो फ्रेंड, आज आपण बघणार आहोत ब्लाऊज डिझाईन. ह्याची छाती आहे आठ इंच, दोन इंच मार्जिन आहे, दोन इंच मार्जिन सोडलेली आहे. तुमच्यावर आहे तुम्हाला किती मार्जिन सोडायची आहे. ह्याची उंची आहे चौदा, आर्महोल आहे सहा इंचाचं आणि शोल्डर आणि गळ्याची रुंदी आहे सा पाच इंचाची, दोन इंच गळा रुंदी, तीन इंच शोल्डर घेतलेला आहे. आणि ह्याची गळ्याची उंची आहे दहा इंच, दहा इंचाची घेतलेली आहे गळा रुंदी, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला खालून गळ्याची रुंदी घ्यायची आहे तीन इंचाची आणि पट्टीच्या साहाय्याने असे बरोबर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि गोल आकार द्यायचा आहे गळ्याला. तुम्ही बघू शकता गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला गळ्याला. आणि एवढा सिल्की कपडा आहे आणि त्यांना डिझाईन पाहिजे होती, मग ही डिझाईन तयार केली. ह्याच्यावर खूप छान दिसते, उठून दिसते डिझाईन, तुम्ही बघू शकता. असा बरोबर आपल्याला सिल्की कपडा आहे तो, त्याच्यामुळे पिन लावून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित, कुठे कमी जास्त व्हायला नको म्हणून बरोबर पिन लावून घ्यायची आहे आणि गोल गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता तो खालचा जो सिल्की कपडा आहे तो व्यवस्थित राहत नाही आहे, म्हणून तुम्ही पिनअप करून घ्या आणि नंतरच कटिंग करा. जेव्हा असे कपडे असतील तेव्हा पिनअप करून घ्यायचे, तेव्हा खूप छान असा फिनिशिंगमध्ये ब्लाऊज तयार होतो. खाली गळ्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कट करून झालेले आहे. मी कॅनव्हास लावत आहे ह्याला, कारण की ते सिल्की कपडा आहे आणि कॅनव्हासमुळे खूप छान अशी फिनिशिंग येईल ब्लाऊजला, गळ्याला. आणि अस्तरवर ठेवून कॅनव्हास आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बरोबर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे कॅनव्हासची आणि साईडला पण करून घ्यायची आहे. दोन्ही साईडनी पॅक करून घ्यायचं आहे कॅनव्हासला, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला आता हे सिल्की कपडा आहे ना, म्हणून हे कॅनव्हास अस्तरवरच ते शिवून घ्यायचं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आणि आता मेन कपडा आहे तो खालचा, त्याच्यावर अस्तर आणि कॅनव्हास लावलेला तो बरोबर ठेवायचा आहे आणि आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झालेली आहे, आपल्याला कट लावायचे आहेत.
बरोबर आपल्याला कट लावून घ्यायचं आहे आणि नंतरच पलटायचं आहे. तुम्ही बघू शकता पलटल्यावर वरतून एक दाबटीप द्यायची आहे, त्याच्यामुळे छान अशी फिनिशिंग येते. दाबटीप देऊन झालेली आहे आपली. आता जो साईडचा कपडा आहे अस्तरच्या बरोबर आपल्याला व्यवस्थित आपल्याला शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. पूर्ण अशी व्यवस्थित आपल्याला शिलाई कव्हर करून घ्यायची आहे. जो साईडचा कपडा आहे तो आपल्याला आता कटिंग करून घ्यायचा आहे. अस्तरच्या बरोबर आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. माझं कटिंग करून झालेलं आहे. मी आता हे डिझाईनसाठी कट केलेला आहे कपडा. ही डिझाईन तर सगळ्यालाच माहिती असेल. आता या पद्धतीने आपल्याला ही डिझाईन बनवून घ्यायचं आहे. चौकोन बरोबर आपल्याला असे पीस कट करून घ्यायचे आहे एकसारखे आणि ही अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. एकसारखे असे आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चार इंचाचं चौकोन कपडा आपल्याला असा कटिंग करून घ्यायचा आहे. बरोबर या साईडने चार, या साईडने चार, बरोबर आपल्याला चार इंचाचं कटिंग करून घ्यायचं आहे एकसारखी. आणि ही अशी डिझाईन बनवत जायची. एकदा सगळी डिझाईन बनवून घ्यायची. तुम्ही बघू शकता आता आपल्याला ही डिझाईन बरोबर जो कमी जास्त कपडा झालेला आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. सगळ्या डिझाईनचा आपल्याला व्यवस्थित जे कमी जास्त कपडा झालेला आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे डिझाईन खूप छान आणि फिनिशिंगमध्ये तयार होईल. आपल्याला आता इथे मार्किंग करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला गळ्याची घडी घालून घ्यायची आहे ना आपल्याला मार्किंग व्यवस्थित करायची आहे. मार्किंग करून झालेली आहे. जिथून आपण मार्किंग केलेली आहे तिथून आपल्याला डिझाईन बनवायला सुरुवात करायची आहे. आपण जे कप मुडपून घेतलेला आहे तो तो आपल्या साईडला ठेवायचा आहे, त्याच्यामुळे ती डिझाईन तयार होईल. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपल्याला त्याचं ते मुडपून घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे व्यवस्थित आणि ते लावत जायचं आहे. एकसारखं आपल्याला लावत जायचं आहे.
अंतर किती ठेवायचे तुम्ही बघू शकता, एकसारखं आपल्याला त्याच्यामध्ये अंतर ठेवायचं आहे आणि आपल्याला शिलाई करून घ्यायची. जिथे गोल येईल तिथे आपल्याला व्यवस्थित गोलमध्ये फिरवायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली डिझाईन शिवून झालेली आहे आणि आपण जो एक्स्ट्रा कपडा आहे तो बरोबर आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता जिथून आपली शिलाई आहे तिथपर्यंत व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण ह्या साईडने लेस लावणार आहोत. एका साईडने आपण बरोबर लेस लावून घ्यायचा आहे. ज्या साईडला आपला पदर येतो त्या साईडला आपल्याला लेस लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्ही एकदा आपल्याला पूर्ण लेस लावून घ्यायचा आहे गळ्याला. तुम्ही बघू शकता लेसवर आपल्याला डबल शिलाई करायची आहे. खूप छान आणि सुंदर ही ब्लाऊज डिझाईन बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता सिल्की साडीवर पण खूप सुंदर अशी डिझाईन बनते. आता आपली गोल एकदा लेस लावून झालेली आहे. आता त्या साईडला थोडीशी थोडंसं अंतर ठेवून आपल्याला लेस लावून घ्यायचं आहे आणि जिथपर्यंत आपली डिझाईन आहे तिथपर्यंत आपल्याला लेस लावायची आहे, बघू शकता. आणि तिथे लेसला आपल्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे, ड्रॉप करून घेऊन परत शिलाई करायची आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आणि सुंदर डिझाईन तयार होते. जे धागे दोरे आहेत ते आपल्याला कट करत चालायचं आहे. आता आपण ही डिझाईन बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही इथे मणी पण लावू शकता. मी मणी नाही लावत आहे, मी अशीच डिझाईन बनवत आहे. तुम्ही बघा खूप छान आणि सुंदर दिसते. सगळ्यात सोपी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला दोन दोन टाके काढायचे आहेत, त्याच्यामुळे पॅक झाली पाहिजे आपली डिझाईन, एकसारखी आली पाहिजे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन डिझाईन तुम्हाला बघायला भेटतील. अशा सगळ्या एकसारख्या आपल्याला डिझाईन बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथे पॅक करायचं आहे आपल्याला, एक एक धागा नाही काढायचा आहे.
व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. ह्या सिल्की साड्यांवरच्या बायका डिझाईन शिवून मागतात, मग आपण काय ह्यांना शिवून देणार डिझाईन सिल्की साडीवर. मग ही डिझाईन खूप छान दिसते सिल्की साडीच्या ब्लाऊजला. खूप आपली सगळी डिझाईन बनवून तयार झालेली आहे आणि जो शेवटचा आहे त्याला आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे पूर्ण आतमधल्या साईडने आपल्याला. ते नंतर धागे सुटले तर पूर्ण डिझाईन सुटून जाईल ती, त्याच्यामुळे पॅक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. कमीत कमी वेळ लागतो ह्या डिझाईनला. आतापर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना खूप खूप सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही बघू शकता खूप छान अशी सुंदर डिझाईन दिसते ह्याच्यावर, घातल्यावर अजून छान दिसते ही.